नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र मंजूर केल्याबद्दल युती सरकारचे व यासाठी पाठपुरावा करणारे स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर तसेच विद्यमान आमदार सुहास भैया बाबर यांचे खानापूर घाट माथ्यावरील तमाम जनता, खानापूर नगरपंचायत खानापूर यांच्याकडून मनःपूर्वक जाहीर आभार.
खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आज मंजूर झालं आणि या उपकेंद्राच्या संदर्भात खानापूर मतदारसंघाचे युवा नेते, सर्वांचे आशास्थान आमदार सुहासभाई बाबर यांनी प्रश्न उपस्थित करून आणि गेली अनेक वर्षे त्या प्रश्नाचा पाठपुरावा करून उपकेंद्र मंजूर करण्यासाठी शासनास भाग पाडलं. त्याबद्दल मी सर्वप्रथम खानापूर गाव, खानापूर शहर, खानापूर भाग आणि खानापूर तालुक्याच्या वतीने आमदार सुहासभैया बाबर यांचं अभिनंदन करतो. खानापूर गाव हे तालुक्याचं गाव, ह्या तालुक्याला खानापूरचं नाव, विधानसभा मतदारसंघाला खानापूरचं नाव, पण खानापूर हे अनेक भौतिक सुविधेपासून आजपर्यंत वंचित होतं. पण खानापूर येथे 2015ला नगरपंचायत स्थापन झाली, 2016 नगरपंचायत अस्तित्वात आली आणि विकास कामाची गंगा प्रत्येक घरापर्यंत पोहोचली. अनेक भौतिक प्रश्न ह्या 5-7 वर्षात सुटले, परंतु हे MIDC सारखा असेल, विद्यापीठासारखा असेल, हे प्रश्न मोठे होते आणि हे प्रश्न सुटतील का नाही अशी शंका निर्माण झाली होती. परंतु स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या प्रयत्नातून आणि विद्यमान आमदार सुहासभाई बाबर यांच्या माध्यमातून हा प्रश्न अत्यंत चांगल्या प्रकारे सुटला आणि इथला प्रश्न, इथल्या जनतेचा प्रश्न, इथल्या युवकांचा प्रश्न शिक्षणाच्या बाबतीत चांगल्या प्रकारे सुटला आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर झाल्याने मी सर्वप्रथम युती शासनाचं अभिनंदन करतो. या विद्यापीठासाठी खरं तर 2021 साली खानापूर नगरपंचायतीचा आम्ही ठराव घेतला आणि तेव्हापासून या कामाला गती लागली. तत्कालीन आमदार सन्माननीय अनिलभाऊ बाबर यांच्या माध्यमातून त्यावेळेस सुद्धा आम्ही प्रयत्न केला, परंतु तदनंतर नगरपंचायतीच्या इलेक्शनच्या नंतर भाऊंचं निधन झालं आणि त्या कामाला थोडीशी गती कमी झाली, परंतु सन्माननीय आपले नूतन आमदार सुहासभाई बाबर यांनी या कामात लक्ष घालून त्यांनी आपल्या खानापूरसाठी किंबहुना खानापूर घाटमाथा हा दुष्काळी असताना सुद्धा इथं दुसरी कोणतीही सोयीसुविधा नसताना इथं उपकेंद्र मंजूर केलं. त्याबद्दल मी त्यासाठी प्रयत्न केले. त्यासाठी प्रयत्न बऱ्याच लोकांनी म्हणजे युवक वर्ग असेल, आमचा शेतकरी वर्ग असेल, सर्व खानापुरातील किंवा खानापूर परिसरातील युवकांनी आणि विद्यार्थ्यांनी यासाठी प्रयत्न केले. त्याबद्दल मी सर्वांचं या निमित्तानं अभिनंदन करतो. मगाशी पांडुरंग तात्या म्हटले त्याप्रमाणे इथं तहसील ऑफिस असेल किंवा इतर सोयीसुविधा MIDC असेल, हे सर्व गोष्टी विट्याला झाल्या, परंतु खानापूर यापासून गेल्या 70 वर्षात वंचित राहिलं. आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे खानापूर नगरपंचायत स्थापन झाली आणि या सर्व कामांना या निमित्तानं गती आली. आम्ही MIDC साठी सुद्धा सन्माननीय अनिल भाऊ त्यासाठी प्रयत्नशील होते. परवाच सन्माननीय आपले आमदार सुहासभाई बाबर यांच्याशी चर्चा झाली आणि जसं उपकेंद्राचा विषय या निमित्तानं सुटला आहे त्याप्रमाणेच आपल्याला खानापूरसाठी MIDCचा प्रश्न सुद्धा लवकरात लवकर भाईंच्या माध्यमातून आपण संपवणार आहोत. आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे की विद्यापीठ झाल्यानंतर येथील सोयीसुविधा असतील किंवा येथील तरुणांच्या हाताला काम असेल, येथील व्यवसाय असेल, ते मोठ्या प्रमाणात या निमित्तानं वाढणार आहे आणि आमच्या दुष्काळी भागाला ही नवसंजीवनी या निमित्तानं ठरणार आहे असं मला या निमित्तानं वाटतं. पुन्हा एकदा मी आपल्या सर्व खानापूरवासी आणि खानापूर घाटमाथ्यावरील जनतेचे आणि खास करून आपले आमदार सन्माननीय सुहासभायाच्या माध्यमातून सन्माननीय अमोलदादा बाबर यांनी सुद्धा या निमित्तानं विविध वेळी आम्हाला मार्गदर्शन करून या प्रयत्नासाठी त्यांनी सुद्धा या निमित्तानं प्रयत्न केले. याबद्दल या दोघांचे आणि युती शासनाचे आणि खास करून या निमित्तानं शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादांचं या निमित्तानं मी खानापूरवासीय आमच्या खानापूर नगरपंचायतीच्या वतीनं आणि संपूर्ण खानापूर घाटमातेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
मी सतीश खाडे, राहणार खानापूर. आज आपल्या खानापूर घाटमाथ्यावर खानापूर शहरासाठी शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर झाले याबद्दल माननीय सुहासभैया बाबर, माननीय गोपीचंद पडळकर साहेब आणि वैभवदादा पाटील आणि त्याचबरोबर या विद्यापीठासाठी चळवळ करणारे खानापूर आणि खानापूरच्या घाटमाथ्यावरील जे विद्यार्थी संघटना आहेत, जे विद्यार्थी बांधव आहेत, त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. वास्तविक हे विद्यापीठ खानापूरमध्ये का व्हावं असं वाटत होतं? हा खानापूर आणि खानापूरचा परिसर, खानापूरला लागून असणारे 3-4 तालुके जर बघितले तर 18 विश्व दारिद्र्य असणारे तालुके, त्यामध्ये खानापूर तालुका असू दे, मानखटाव तालुका असू दे, आटपाडी तालुका असू दे, जत तालुका असू दे, त्याला लागून असणारा मंगळवेढा किंवा सांगोला तालुका असू दे, 18 विश्व दारिद्र्याने पिचलेल्या या माणदेशाच्या भागामध्ये एक संस्थात्मक असं मोठं कार्य एखादं विद्यापीठ होणं गरजेचं होतं. इथल्या मुलांना कोल्हापूर सारख्या ठिकाणी जायला जवळजवळ 100-150 किलोमीटर जायला खूप लांब पडत होतं. त्या दृष्टीनं ह्या लोकांची, ह्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी सोय होणार आहे. वास्तविक तसं पाहता दुष्काळी भाग विरुद्ध सदन भाग अशी जी ही लढाई होती, इस्लामपूरचा भाग असेल, तासगावचा भाग असेल, सांगली भाग असेल, त्या लोकांनी सुद्धा खूप प्रयत्न केले, पण ह्या दुष्काळी भागाला हे विद्यापीठ मिळणं गरजेचं होतं. नेहमी या लढाईमध्ये दुष्काळी भागाला अपयश येत होतं, पण ही पहिलीच लढाई दुष्काळी भागाची अशी एवढी मोठी आहे की या लढाईमधून या भागाला यश मिळालेलं आहे आणि हे विद्यापीठ पूर्ण पूर्णत्वास जावं आणि या भागातील जो विद्यार्थी आहे, 18 विश्व दारिद्र्य गंजलेला विद्यार्थी आहे, गरीब विद्यार्थी आहे, त्याचा याला लाभ मिळावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मी स्वप्नील मंडले, प्राथमिक शिक्षक, खानापूर. आज रंगपंचमी आणि रंगपंचमी निमित्त सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी अतिशय खानापूरवासियांना और खानापूरवासियांच्या सर्व घाटमाथ्यावर सर्व लोकांना आनंदाचा क्षण आहे आज, की आपल्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय सुहास भैया बाबर यांनी आज विधानसभेमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर या ठिकाणी व्हावं अशी विनंती केली. त्याचबरोबर आटपाडीचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा मागणी केली आणि या मागणीला यश म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांत पाटील साहेब यांनी लगेचच मंजुरी दिली. आणि ही मंजुरी देत असताना त्यांनी फक्त मंजुरीची घोषणा न करता या विद्यापीठासाठी लागणारी 141 कोटीची तरतूद त्यांनी केलेली आहे. आणि त्याबद्दल या खानापूर घाटमाथ्यावरील सर्व नागरिकांच्या वतीनं मी मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी ही चळवळ विद्यापीठ खानापूर या ठिकाणी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी चळवळ उभारली, ते चळवळ उभारत असताना या खानापूर घाटमाथ्यावरील जे सर्व युवक आहेत, जे सर्व राजकीय पक्षांचे नेते आहेत, त्यांनी अतिशय चांगला प्रयत्न केला आणि या प्रयत्नांना आज यश आलं. अतिशय आनंद होतोय. खानापूर शहरामध्ये किंवा खानापूरच्या आसपास ज्या एरिया आहे त्या सर्व भागामध्ये डेव्हलपिंग होण्यासाठी आता मोठ्या प्रमाणामध्ये संधी उपलब्ध होणार आहे. आणि हा दुष्काळी पट्टा आता उल्लेख केलेला आहे, त्या दुष्काळी पट्ट्यामध्ये शिवाजी विद्यापीठ होणं अतिशय चांगलं चांगलं महत्व आहे आज. आणि त्याबद्दल सर स्टँडिंगचे आमदार सन्माननीय सुहास भैया बाबर तसेच या khanapur atpadi मतदारसंघाचे कैलासवासी आमदार सन्माननीय अनिल भाऊ बाबर यांनी जे स्वप्न पाहिलेलं होतं आणि त्यांचं स्वप्न आज त्यांचाच मुलगा सुहास भैया बाबर यांनी स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व खानापूरच्या सर्व वासियांच्या वतीनं त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.